राजबारी येथे प्रीमियर क्रिकेट लीग सामने सन दोन हजार तेवीस सरपंच चषक यूट्यूब लाईव्ह आयोजित. पेठ तालुक्यातील राजबारी येथे सरपंच चषक क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले आहेत. तरी प्रथम बक्षीस एकतीस हजार, द्वितीय बक्षीस एकवीस हजार, तृतीय बक्षीस पंधरा हजार, चतुर्थ बक्षीस अकरा हजार असे आहे. तर यामध्ये नाशिक जिल्ह्यातून असंख्य मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमींनी सहभाग नोंदविला आहे. आज एकतीस डिसेंबर रोजी माननीय आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले साहेब यांनी सदर राजबारी येथे सरपंच प्रीमियर क्रिकेट लीगला भेट दिली असता त्यांनी स्वतः क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी क्रिकेट प्रेमींच्या डोळ्यात आनंद अश्रू दिसत होते. यावेळी उपस्थित त्यांच्यासोबत श्री भास्कर गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नाशिक, लोकनियुक्त सरपंच श्री श्याम गावित, श्री पद्माकर कांबडी, शिवसेना पेठ तालुका प्रमुख श्री धनराज कडाळी, उपसरपंच श्री देवराम जाधव, माननीय उपसरपंच श्री देविदास कडाळी, श्री युवराज शिंगाडे, श्री गोपाळ देशमुख, शिवसेना पेठ दिंडोरी संघटक श्री पप्पू राऊत, श्री शानू बोरसे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.